विदर्भ आणि मराठवाड्याच्या बाँड्रीवर असलेल्या कोकरंबा गावात एका खोल विहिरीत पडलेल्या मांजराला लोणार येथील प्राणीमित्रांनी रेस्क्यू करत जीवदान दिले आहे. गेल्या 3 दिवसांपासून हे मांजर या विहिरीत पडले असल्याची माहिती या प्राणीमित्रांना देण्यात आली होती. विहिरीतून या मांजरीला बाहेर निघता येत नसल्याने मी लोणारकर टीमच्या चमूंनी खोल विहिरीतून उतरून या मांजरीला रेस्क्यू करत जीवदान दिले आहे.
व्यवस्थित रेस्क्यू झालेला आहे आणि सगळं व्यवस्थित आहे. धन्यवाद सर, तुम्ही वर ओढल्याबद्दल.
वा वा.
कमलेश, ओके, चला धन्यवाद.
चला, गावकऱ्यांचे धन्यवाद. असेच कुठलंही जनावर विहिरीत पडणार नाही ह्याची थोडीशी काळजी घेतली पाहिजे.
तरी
आता ही